नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप साऱ्या बंधू भगिनींच्या अशा कमेंट असतात, मेसेज असतात की त्यांना कुठल्या तरी नकारात्मक बाधेचा म्हणजे भूत, प्रेत, पिशाच, आणखीन काही काही नावं असतील, त्यांचा खूप वेगवेगळ्या प्रकारे त्रास होत आहे, त्यांच्या जीवनावर प्रभाव आलेला आहे, घरावर किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीवर, असं कुठे ना कुठे कोणावर तरी निगेटिव्ह शक्तींचा प्रभाव आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य खूप त्रासदायक झालेलं आहे. अशाही कमेंट खूप वाचतो मी. त्यामुळे आज मी तुमच्यासोबत याच विषयावर बोलणार आहे की अशा प्रकारच्या भूत प्रेत पिशाच्याच्या बाधा ज्या असतात त्या आपल्याला का होतात, कोणाला होतात आणि त्या होऊ नये म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे आणि झाल्यावर काय करायचं, सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लक्ष देऊन ऐकायचं आहे, पूर्ण व्हिडिओ ऐकायचा आहे. बघा काय असतं की भूत प्रेत पिशाच्या बाधा ह्या का होतात याचे वरवरची जर कारणं सांगायची झाली तर ती भरपूर आहेत, म्हणजे एक पूर्ण लिस्ट बनू शकते. त्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, विशेष करून महिलांना होणाऱ्या बाधा. हा तुम्हाला वरती लिंक दिसते या ठिकाणी, तर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता नंतर. पण आता मी जे सांगतोय याच्यावर वरवर होणारे जे कारणं आहेत भूतप्रेत बाधाचे, तर ते कारणं साधारण काय असतात, अनेक आहेत. मी काही सिलेक्टेड तुम्हाला सांगतो. जसं की आपण कधीही असं शास्त्रांमध्ये सांगितलं की आपण कधी उष्ट्या तोंडाने रात्रीच्या वेळेला विशेष करून बाहेर पडू नये. उष्ट्या तोंडाने म्हणजे आपल्याला सवय असते की आपण सहज काहीतरी खातो आणि पाणी पित नाही त्यानंतर किंवा गुळण्या करत नाही, सहज आपण त्याच तोंडाने बाहेर जातो. तर ते उष्ट तोंड घेऊन आपण बाहेर जाऊ नये, घरातनं खाऊन किंवा बाहेरही खाऊन, ते एक कारण असतं. त्याच्यानंतर असं कुठली तरी वस्तू की ज्याला तीव्र असा सुगंध आहे, अशी कुठली वस्तू आपल्याजवळ बाळगू नये रात्रीच्या वेळेस अंधाऱ्या ठिकाणाहून किंवा सुमसाम जागेवरनं प्रवास करताना जाताना. जसं की परफ्यूम असतो, स्प्रे असतो किंवा आणखीन काही खूप सेंटेड वस्तू असेल त्या जवळ बाळगायच्या नसतात. त्याच्यानंतर मांसाहारी पदार्थ सोबत न्यायचे नाही रात्रीच्या प्रवासामध्ये, दिवसा पण नाही खरं तर, तेलकट वगैरे काही नेत नाही. असे भरपूर कारणं आहेत, हे मी तुम्हाला वरवरचे कारणं सांगतोय, ठीक आहे. अशी लिस्ट आहे मोठी, परंतु मी तुम्हाला हे तर वरवरचे कारणं झाले. मी तुम्हाला आज या सगळ्या मागे भूतप्रेत बाधा होण्यामागचे जी मूळ कारणं आहेत, रूट कॉज, अगदी मुळाशी, ठीक आहे, मी तुम्हाला ती मूळ कारणं सांगणार आहे की तिथे जर तुम्ही काळजी घेतली आणि त्या गोष्टी तुम्ही पाळल्या तर असल्या कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला होणार नाही आहे. त्याच्यानंतर काय करायचं, कोणाला झालं असेल ऑलरेडी तर ते आपण नंतर बोलू, व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल तुम्हाला. बघा, मी तुम्हाला मूळ तीन कारणं सांगतो की हे तीन कारणं ज्याच्या ठाई असतील किंवा ज्याच्याकडे दिसतील या तिघांपैकी एक कारण जरी असेल तर तुम्हाला भूतप्रेत बाधा होऊ शकते आणि होण्याचे खूप दाट चान्सेस आहेत. या तीन गोष्टी काळजीपूर्वक ऐकायच्या आहेत. बघा काय असतं की पहिली गोष्ट तर भूत प्रेत पिशाच्याची बाधा त्याच व्यक्तीला होते ज्या व्यक्तीचा सूक्ष्मदेह हा अतिशय कमकुवत झालेला आहे, कमजोर झालेला आहे. सूक्ष्मदेह म्हणजे काय, ज्याला विज्ञानामध्ये इंग्रजीमध्ये किंवा सायंटिफिक लँग्वेजमध्ये ज्याला ऑरा म्हटलं गेलेलं आहे. सायन्सने, विज्ञानाने या ऑराचा शोध आत्ता आत्ता काही वर्षात लावलेला आहे. परंतु ऑरा म्हणजे ज्याला आपल्या धर्मामध्ये, सनातन संस्कृतीमध्ये आपण सूक्ष्मदेह म्हणतो. हा आपला धर्म आणि आपले पुराण, आपलं शास्त्र या गोष्टी कितीतरी काळापासून जगाला ओरडून ओरडून सांगते की आपला सूक्ष्मदेह हा अतिशय स्ट्रॉंग किंवा मजबूत असायला पाहिजे, सक्षम असायला पाहिजे. सूक्ष्मदेह म्हणजे काय असतो माहिती आहे का, की हा जो तुम्ही बघताय आपला वरचा फिजिकल बॉडी याला म्हणतो आपण, म्हणजे आपले ही भौतिक शरीर आहे, ठीक आहे, स्थूल देह म्हणतो आपण याला. आपल्याला एवढा स्थूल देहच नसतो, तुम्हाला माहिती आहे, आपल्याला एक सूक्ष्म देह देखील असतो. सूक्ष्म देह म्हणजे काय असतो की ही जी तुमची फिजिकल बॉडी आहे याच्या आजूबाजूला, म्हणजे जे आपल्या पूर्ण शरीराचा आकार आहे, या पूर्ण शरीराच्या आजूबाजूला एक सूक्ष्म ऊर्जेचं कवच असतं आपल्या शरीराला, ठीक आहे, अदृश्य असते ती ऊर्जा, सूक्ष्म ऊर्जेचं एक कवच असतं, त्याला आपण सूक्ष्मदेह म्हणतो. म्हणजे जर समजा तुम्ही एक माणसाची प्रतिकृती जर ड्रॉ केली, ठीक आहे, आणि त्याच्या आजूबाजूला काही इंचांपर्यंत आपण एका रंगाने जर का एक बॉर्डर त्याला दिली तर तो असतो आपला सूक्ष्मदेह. ही आपली सूक्ष्मदेह जे असते ते आपल्या बॉडीच्या आजूबाजूला, शरीराच्या आजूबाजूला अशाच प्रकारे विखुरलेली असते आणि ती ऊर्जा असते खरं तर, ठीक आहे, ती एनर्जी असते, ते आपल्या शरीराचं, आपल्या जीवनाचं कवच असतं. तो सूक्ष्मदेह आहे. तुमच्या शरीरापर्यंत जे काही येणार आहे ते पहिले तुमच्या सूक्ष्मदेहावर पडणार आहे किंवा तुमच्या सूक्ष्मदेहाला भेदूनच त्याला आत जायला मार्ग आहे. मग ज्याचा हा सूक्ष्मदेह ऑरा ज्याचा कमजोर झालेला आहे किंवा काही लोकांचा अगदी डिस्ट्रॉय होऊन जातो, तर मग त्या व्यक्तीला भूत प्रेत बाधा, पिशाच या निगेटिव्ह शक्ती सहज पछाडतात. आता हा ऑरा आपला कमजोर का होतो आणि कोणाचा हा वीक असतो आणि कोणाचा हा सक्षम असतो, याला सक्षम करण्यासाठी काय करायला पाहिजे? मी नेहमी सांगतो माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, याचसाठी सांगतो की स्वामी सेवेकऱ्याने, जो स्वामींना ओळखतो त्या माणसाने जीवनात काही नाही केलं तरी चालेल, पण त्याने स्वामींची नित्यसेवा नेहमी करायला पाहिजे, रोज करायला पाहिजे. का? कारण की नित्यसेवा जी आहे स्वामींची, जी आपण रोज करतो, 3 अध्याय स्वामी चरित्र, 11 माळ जाप स्वामी महाराजांचा, ही जी नित्यसेवा आहे ही जेव्हा आपण रोज करतो तर याच्याने तुमचा जो सूक्ष्म देह आहे त्याला पोषण मिळतं. नित्यसेवा ही सूक्ष्म देहाला पोषक आहे आणि जेव्हा तुम्ही नित्यसेवा रोज रुजू करता तर तुमचा सूक्ष्म देह हा पोसला जातो. आपल्या स्थूल देहाला पोसण्यापेक्षा आपल्या सूक्ष्म देहाला पोसणं आणि त्याचं पोषण करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण तो जितका सुदृढ राहणार आहे तितकं तुमचं जीवन सुदृढ राहणार आहे, तुमचं आयुष्य सकारात्मक राहणार आहे. म्हणून जो व्यक्ती नित्यसेवा करतोय, आता नित्यसेवेमध्ये 11 माळ जाप येतोच, तर नामस्मरण जो व्यक्ती कधीही करत नाही त्याचा सूक्ष्मदेह कधीही सक्षम होत नाही, तो कायम कमकुवत राहतो. आणि नामस्मरण न करणाऱ्या व्यक्तीलाच सगळ्यात जास्त भूतबाधा होण्याचे चान्सेस असतात किंवा संधी असते, हे लक्षात घ्या मित्रांनो. नामजाप करणाऱ्याला कधीही कोणत्याही भूत प्रेत बाधेची किंवा कोणत्याही पिशाच शक्तीचा धोका कधीच नसतो. कोणतीच शक्ती नामजापकचं काहीच बिघडू शकत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून नामस्मरणाला नित्यसेवेत, स्वामी सेवेत खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. ठीक आहे, हे एक पहिलं कारण. दुसरं कारण जे आहे मित्रांनो की ज्या व्यक्तीच्या ठाई द्वेष, मत्सर, लोभ आणि विविध प्रकारच्या वासना हे असे दुर्गुण ज्या व्यक्तीच्या ठाई असतील त्या व्यक्तीला देखील नकारात्मक शक्तींचा भूतप्रेत बाधेचा होण्याची जी शक्यता असते ती खूप जास्त असते मित्रांनो. कारण की बघा, द्वेष कोणाचा करणं, कोणाविषयी मनात मत्सर ठेवणं, कोणाचं मागून त्याच्याविषयी बरं वाईट बोलणं, लोभ कुठल्या गोष्टीचा किंवा अनेक प्रकारच्या वासना असतात, शारीरिक वासना असतील किंवा अनेक प्रकारच्या वासना म्हणजे एक तीव्र इच्छा कुठल्याही गोष्टीची, हे दुर्गुण आहेत. आणि दुर्गुण हे जे असतात हे नकारात्मक शक्तींना आकर्षित करतात. कारण नकारात्मक शक्ती म्हणजे ज्या असतात ना त्या अशुद्ध आत्मे असतात. ते अशुद्ध योनीत गेलेच यासाठी आहेत की त्यांचं ते कारणच आहे की त्यांनी त्यांच्या जीवनात देहरूपात असताना त्यांनी याच प्रकारचे गुण बाळगून त्यांनी काय केलेलं असतं, खूप सारी पाप कर्म केलेली आहेत आणि ज्यांचं प्रायश्चित्त म्हणून किंवा ज्यांचं त्या पापाची एक आपण म्हणूया की पापाची एक शिक्षा म्हणून त्यांना त्या योनीत पाठवलं गेलेलं असतं. त्यामुळे हे गुण ज्याच्याकडे आहेत जिवंत व्यक्तीकडे, तर त्या व्यक्तीकडे तो व्यक्ती त्यांना आपला वाटतो, कारण तो त्यांच्याच पंक्तीत बसणारा व्यक्ती, त्यामुळे त्याच्याकडे ते लवकर आकर्षित होतात. म्हणून अशा व्यक्तीवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव अत्यंत लवकर पडतो. जेव्हा जेव्हा तुम्ही नकारात्मक जागेवर जाणार आहेत, अशा गोष्टी असणाऱ्या, मी जे आतापर्यंत दोन कारणं, एक म्हणजे ज्याचा सूक्ष्मदेह कमजोर आहे आणि दुसरं म्हणजे ज्याच्या ठाई अशा प्रकारचे दुर्गुण आहेत, असा व्यक्ती जेव्हा जेव्हा नकारात्मक जागेवर म्हणजे जिथे नकारात्मक शक्ती आहेत तिथून जर तो जात आहे तर त्याच्यावर या शक्ती लवकर अटॅक करतात आणि त्याला लवकर पकडतात, हे लक्षात घ्यायचं. त्यामुळे ह्या गोष्टींपासून शक्य तेवढं दूर राहायचं आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपल्यापासून दूर करण्याचं प्रभावी साधन म्हणजे परमेश्वराची सेवा, नामजाप आणि नित्यसेवा, हे लक्षात घ्या. त्यानंतर तिसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची आहे की आणखीन एका प्रकारच्या व्यक्तीला ही बाधा होण्याची शक्यता जास्त असते, ते म्हणजे की अतिप्रमाणामध्ये जो व्यक्ती मांसाहार करतो, अतिप्रमाणामध्ये मद्यपान जो करतो, मांसाहारी आणि मद्यपान करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा भूत प्रेत पिशाच बाधा, नकारात्मक बाधा होण्याची शक्यता ही तितकीच दाट असते. कारण की मांसाहार करणं किंवा मद्यपान करणं किंवा अशा प्रकारचे दुर्गुण बाळगणं, ह्या सगळे जे आहेत हे सगळे कलीचे साधन आहेत. म्हणजे कलियुग ज्याचं आहे हे, तर हे सगळे ज्या व्यक्तीकडे हे अशा गोष्टी आहेत, ज्याच्याकडे मी आत्ता सांगितले ते दुर्गुण आहेत, जो सतत नेहमी अतिप्रमाणात मांसाहार करत असतो, अतिप्रमाणात मद्यपान करत असतो, तर अशा व्यक्तीची जी सात्विक बुद्धी असते किंवा जो सात्विक भाव असतो तो पूर्णपणे संपलेला असतो आणि असा व्यक्ती हा कलीचा सगळा सोयरा असतो. ही गोष्ट गुरुचरित्रात देखील सांगितलेली आहे. आणि जो कलीचा सगळा सोयरा आहे, तर कली म्हणजेच या सगळ्या नकारात्मक शक्तींचा बाप आहे, बॉस आहे. तर असा व्यक्ती त्याचा सगळा असतो, सोयरा असतो आणि त्याच्याकडे या नकारात्मक शक्ती अगदी हक्काने जातात त्याच्या जीवनात आणि त्याच्या घरात राहायला आणि त्याच्या शरीरात सुद्धा. म्हणून लक्षात घ्या, मी या ज्या तीन गोष्टी आज तुम्हाला सांगितल्या, या तीन गोष्टी तुम्हाला जर टाळायच्या असतील तर तुम्हाला स्वामींची आणि स्वामी सेवेची कास धरावीच लागेल. नित्यसेवेची आस तुम्हाला लागली पाहिजे. जो व्यक्ती स्वामींच्या शरणमध्ये आहे, स्वामींची सेवा करत आहे, त्या व्यक्तीकडे कोणतीही नकारात्मक शक्ती जाणारच नाही, जाणारच नाही. मरायला जाणार आहे का ती? ज्या ठिकाणी जो व्यक्ती नामजप करतोय त्याचा सूक्ष्मदेह इतका तीव्र असतो की त्याच्या जवळ ह्या शक्ती जाऊ शकत नाही, गेल्या तर त्या नष्ट होतील. त्यामुळे त्या अशा व्यक्तीपासून दूरच राहतात 10 हात, लक्षात घ्या. त्यामुळे आपण इतकं शक्तिशाली बनायला पाहिजे, शरीराने, मनाने, सूक्ष्मदेहाने आपण इतकं सात्विक असलं पाहिजे की कुठेही गेलो तर आपल्याला या असल्या गोष्टींची भीती अजिबात वाटायला नको मित्रांनो. ठीक आहे. तर एक जो स्वामी सेवक असतो त्याला कधी असल्या गोष्टींची भीती वाटत नाही, कारण की त्याचा सूक्ष्मदेह अतिशय स्ट्रॉंग आहे आणि ज्याचा सूक्ष्मदेह अतिशय स्ट्रॉंग आहे तर त्याची मानसिकताही खूप खंबीर असते आणि त्याला असल्या गोष्टींची भीती वाटत नाही. ठीक आहे, भीती ही त्याच लोकाला वाटते जो या तिघांपैकी कुठल्या तरी एका पंक्तीत बसतो. ठीक आहे, आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला सांगा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असणार आहेत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यायची आहे आणि ह्या गोष्टी होईल तेवढं टाळायचा प्रयत्न करा, स्वामी सेवा करत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.